नमस्कार, The Knowledge is power या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आज आपण एका झाडाविषयी माहिती बघणार आहोत. ते म्हणजे सर्वांनाच माहिती आहे, सीताफलीचं झाड. तर बघा मित्रांनो, ही त्याची हिरवी हिरवी पानं आत्ताच पालवी फुटलेली आहेत, त्यामुळे या झाडांची पानं ही छोटी छोटी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर बघा, हे सीताफलीचं झाड आहे आणि हे त्याचं खोड आहे हे झाड. तर बघा, आणि या झाडाला लहान लहान अशी फुलंसुद्धा आलेली आहेत. बघा, ही सीताफलीची फुलं आलेले आपल्याला पाहायला मिळतं. तर बघा, हवा सुटल्यामुळे ते हलत असल्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळत नाही. तर बघा मित्रांनो, हे सीताफलीचं झाड आहे आणि या झाडाला काही ठिकाणी फुलंसुद्धा आलेली आहेत. लवकरच आपले याला फळं लागलेली आपल्याला पाहायला मिळतील. तर बघा, आपल्याला ओळख होण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, ही पानं आणि ह्या पानावरूनच किंवा त्याच्या खोडावरनं तुम्ही ओळखू शकता हे सीताफलीचं झाड आहे. तर बघा, ही पानं आहेत. तर बघा, पुन्हा आपण हे फूल आलेलं आहे ते आता आपण व्यवस्थित बघूया. तर बघा, तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. आता सीताफली या झाडाची माहिती आपण बघितलेली आहे. तर बघा, या सीताफलीचे जी साल असते ती आपण जर ते पेटवलं किंवा आपण ते सुकलेले फला पेटवले आणि त्याची राख केली आणि ती खरूज झालेल्या ठिकाणी लावली तर खरूज बरी होते असं अनेकजण सांगतात. हा प्रयोग आमच्याकडे नेहमी केला जातो. तर बघा, ही एक आयुर्वेदिक वनस्पतीसुद्धा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. खरूज झाली तर एक तर कडुनिंब्याचं पाला लावला जातो किंवा याची राख लावली जाते, तर त्या फळांची राख लावली जाते. तर मित्रांनो, आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आणि नवीन नवीन झाडांची माहिती घेऊया. तर धन्यवाद सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार.